नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत, वेरूळ येथील श्री घृष्णेश्वर मंदिर.
हो, नमस्कार. आणि आपल्याकडे संदर्भ म्हणून घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग एक पवित्र दर्शन हा लेख आणि काही ऑनलाईन माहिती पण आहे.
बरोबर. तर आज आपलं ध्येय आहे की या बाराव्या आणि अंतिम ज्योतिर्लिंगाचं आध्यात्मिक महत्त्व, त्याचा इतिहास आणि अर्थातच तिथलं स्थापत्य हे सगळं समजून घेणं.
आणि ज्योतिर्लिंग म्हणजे शिवाचं तेजपुंज स्वरूप. घृष्णेश्वर हे त्या मालिकेतलं शेवटचं.
हो, आणि इथे खास गोष्ट आहे जी मला खूप महत्त्वाची वाटते. इथे भाविकांना शिवलिंगाला थेट स्पर्श करता येतो.
अगदी. हे खरंच खूप विशेष आहे. शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे हे बारावं आणि शेवटचं ज्योतिर्लिंग आहे. त्यामुळे एका अर्थी हा आध्यात्मिक यात्रेचा कळस आहे असं म्हणता येईल.
हम्म, म्हणजे एक पूर्णत्व येते इथे दर्शन घेतल्यावर. अच्छा, आणखी काय महत्त्व आहे या स्थानाचं? मी ऐकलंय की हे आकाराने सर्वात लहान ज्योतिर्लिंग आहे. हो, बरोबर आहे. हे आकाराने सर्वात लहान आहे, पण त्याचं आध्यात्मिक सामर्थ्य खूप मोठं मानलं जातं. आणि जसं तुम्ही म्हणालात, ती थेट स्पर्शाची परवानगी.
हो, तेच.
ही गोष्ट भाविकांना खूप जवळची वाटते. म्हणजे देवासोबत एक थेट नातं जोडल्यासारखं वाटतं. इतर अनेक ठिकाणी हे शक्य नसतं.
खरंय. कदाचित घृष्णेश्वर या नावामागे जी कथा आहे त्यातूनही ही जवळीक आली असावी. करुणेचा देव असं काहीसं म्हणतात ना?
अगदी बरोबर. घृष्णेश्वर म्हणजे करुणेचा ईश्वर. घुष्मा नावाची किंवा काही ठिकाणी कुसुमा असंही नाव येतं, एका शिवभक्त स्त्रीची कथा याच्याशी जोडलेली आहे.
काय कथा आहे ती?
ती रोज एकशे एक पार्थिव शिवलिंग बनवून जवळच्या तलावात विसर्जित करायची. तिची भक्ती इतकी अढळ होती की तिच्या सवतीने मत्सराने तिच्या मुलाची हत्या केली. तरीही ती विचलित झाली नाही.
अरे बापरे.
हो, पण तिची श्रद्धा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी तिच्या मुलाला पुन्हा जिवंत केलं आणि तिच्या विनंतीवरून तिथेच ज्योतिर्लिंग रूपात वास करण्याचं वचन दिलं.
कूट काळात साधारण इसवी सन सहा ते आठव्या शतकात असावीत असं मानतात.
म्हणजे वेरूळ लेण्यांच्याच काळात.
हो, त्याच आसपासच्या काळात. अर्थात काळाच्या ओघात मंदिराची पडझड झाली, विध्वंसही झाला.
हम्म.
पण मग अठराव्या शतकात आपल्याला माहिती आहे इंदूरच्या राणी अहिल्याबाई होळकर.
हो, त्यांचं काम खूप मोठं आहे.
त्यांनीच या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि आज आपण जे रूप पाहतो ते उभं केलं.
बरं, मग स्थापत्यकलेबद्दल काय सांगाल? म्हणजे अहिल्याबाईंच्या कामाची काही खास ओळख दिसते का इथे?
नक्कीच. हे मंदिर लाल रंगाच्या ज्वालामुखी दगडात बांधलेलं आहे आणि यात दक्षिण आणि उत्तर भारतीय शैलींचं मिश्रण दिसतं, जे होळकरकालीन मंदिरांचं एक वैशिष्ट्य म्हणता येईल.
अच्छा.
मंदिरावर पाच स्तरीय शिखर आहे. त्यावर दशावतार आणि इतर देवतांची खूप सुंदर कोरीव शिल्प आहेत.
आणि मंदिराच्या आतमध्ये?
सभामंडप वगैरे.
आतला सभामंडप पण खूप छान आहे.
त्यात चोवीस कोरीव खांब आहेत. या खांबांवर पौराणिक कथा दृश्य कोरलेली आहेत.
हं.
आणि समोरच नंदीची मोठी शांत मूर्ती आहे. सगळं वातावरण खूप पवित्र आणि कलात्मक वाटतं.
छानच. आता समजा कुणाला दर्शनाला जायचं असेल तर त्यांच्यासाठी काही महत्वाची माहिती, म्हणजे वेळा, नियम असं काही?
हो, हे मंदिर वेरूळ गावात आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद, तिथून साधारण तीस किलोमीटरवर. वेरूळ लेण्यांपासून तर अगदी जवळ आहे.
किती वेळ लागतो साधारण?
दर्शनाची वेळ सकाळी पाच ते रात्री आठपर्यंत असते सहसा. पण सणवार, विशेषतः श्रावण सोमवार किंवा महाशिवरात्रीला वेळा बदलतात. महाशिवरात्रीला तर रात्रभर उघडं असतं मंदिर.
आणि प्रवेशासाठी काही शुल्क?
नाही, प्रवेश विनामूल्य आहे. पण एक नियम आहे, पुरुषांना गर्भगृहात जाताना कमरेच्या वरचे कपडे म्हणजे शर्ट किंवा टी शर्ट काढावे लागतात.
अच्छा. आणि मोबाईल, कॅमेरा?
नाही, मोबाईल, बेल्ट, चामड्याच्या वस्तू आत नेता येत नाहीत, पण बाहेर लॉकरची सोय आहे.
दर्शनाला किती वेळ लागतो, म्हणजे रांगेत वगैरे?
सामान्य दिवशी अर्धा एक तास लागतो रांगेत. पण सणांच्या वेळी श्रावणात खूप गर्दी असते, तेव्हा जास्त वेळ लागू शकतो, पण व्यवस्था बऱ्यापैकी चांगली असते.
आणि पोचायचं कसं? समजा कोणी ट्रेन किंवा फ्लाईटने आलं तर?
छत्रपती संभाजीनगर हे जवळचं मोठं शहर. तिथे रेल्वे स्टेशन आणि एअरपोर्ट दोन्ही आहे. तिथून पुढे टॅक्सी किंवा बसने वेरूळला साधारण तीस चाळीस मिनिटात पोचता येतं. रस्ता चांगला आहे, एन एच दोनशे अकरावर आहे.
ठीक आहे. इथे कोणते मोठे उत्सव होतात आणि आजूबाजूला अजून काय बघण्यासारखं आहे?
मुख्य उत्सव म्हणजे महाशिवरात्री आणि श्रावण सोमवार. खूप गर्दी असते तेव्हा. त्याशिवाय कार्तिक पौर्णिमा, गणेश चतुर्थी पण साजरी होते. आणि जवळ बघण्यासारखं तर खूप काही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेरूळची जगप्रसिद्ध लेणी.
हो, युनेस्को वारसा स्थळ.
त्यातलं कैलास मंदिर तर अद्भुत आहेच. मग जवळच दौलताबादचा किल्ला आहे, शिवालय तीर्थ नावाचा पवित्र तलाव आहे, भद्रा मारुतीचं मंदिर, लक्षविनायक गणपती, म्हणजे एक पूर्ण दिवसाची छान ट्रिप होऊ शकते.
म्हणजे घृष्णेश्वर दर्शन आणि सोबत हा सगळा ऐतिहासिक आणि धार्मिक परिसर. खूपच छान.
अगदी.
तर आपण आज बरीच माहिती घेतली. घृष्णेश्वर हे बारावं आणि अंतिम ज्योतिर्लिंग, आकाराने सर्वात लहान, पण जिथे शिवलिंगाला थेट स्पर्श करता येतो. घृष्माच्या भक्तीची आणि शंकराच्या करुणेची कथा आणि अहिल्याबाई होळकरांनी केलेला जीर्णोद्धार, हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेत.
बरोबर. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो की वेरूळ लेणी, दौलताबाद किल्ला ही जागतिक पातळीवरची महत्त्वाची ठिकाणं आहेत.
हं?
एवढ्या सगळ्या ऐतिहासिक आणि इतर धार्मिक स्थळांच्या गर्दीत असून सुद्धा घृष्णेश्वर मंदिराने आपलं एक स्वतंत्र अढळ महत्त्व टिकून ठेवलं आहे.
खरं आहे.
तर या प्रदेशातली श्रद्धा, इतिहास आणि संस्कृती यांचं जे शेकडो वर्षांचं नातं आहे, त्याबद्दल हे टिकून राहिलेलं महत्त्व आपल्याला काय सांगत असेल? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
नक्कीच, यावर विचार करायला हवा.